Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. मी आपल्यासोबत सुकेशनी गावंडे. Akkalkot Vishwa 24 news reporter Hanumant Ghode. Akkalkot तालुक्यातील भारतीय जनता पक्षाचे नेते व शिक्षण महर्षी कैलासवासी पंचप्पा कल्याणशेट्टी सर यांचा सातवे पुण्यस्मरणानिमित्त अक्कलकोट येथे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते मेळावा घेण्यात आले. यावेळी कार्यक्रमाला अक्कलकोट व दक्षिण सोलापूर तालुक्यातील नेते व भाजपा कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी सभापती मेहबूब मुल्ला यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. तसेच कार्यक्रमाला माननीय आमदार सचिनदादा कल्याणशेट्टी, माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील, तालुका अध्यक्ष मोतीराम राठोड, शहर तालुका अध्यक्ष शिवशरण जोजन, ज्येष्ठ नेते प्रभाकर काका मजगे, महिला तालुका अध्यक्ष होळीकट्टी मॅडम, दक्षिण सोलापूर तालुका अध्यक्ष रामप्पा चिवडशेट्टी व भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते.
कैलासवासी पंचप्पा कल्याणशेट्टी सरांच्या सातव्या पुण्यतिथीचं औचित्य साधून आज येथे जो रक्तदान व कार्यकर्त्यांचं शिबिर या ठिकाणी आयोजन केलं, त्या कार्यक्रमाला आपल्याला प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले आपल्या तालुक्याचे माजी आमदार.
सध्या व्यासपीठावर मान्यवर करत आहे. सभापती श्री मेहबूबजी मुल्ला साहेब यांना त्यांचा सत्कार करावा.
सन्मान्य मेहबूब चाचाभाई मुल्ला.
चंद्रशेखर वालेकर यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यावं. शिवराज बिराजदार यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यावं.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. सन्मान्य महबूब.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.